सीना कोळेगाव धरणातून सोडलेल्या पाण्याची पातळी वाढत असलेली माहिती पोलिसांकडून प्रत्येक गावात जाऊन सांगण्यात येत आहे. तसेच तिरे, शिवनी, पाकणी, तेलगाव या नदीकाठच्या भागांना सतर्कतेचा इशारा पोलिसांकडून देत आहे.
येत आहे. नदीच्या पाण्याची पातळी वाढत आहे, तरी कोणीही पुलावर जाऊ नये, तसेच नदी पात्रापाशी जाऊ नये. सर्वांनी आपापल्या घरी सुरक्षित राहावे. कोणीही पाण्याजवळ येण्याचा प्रयत्न करू नये.
काकाच्या मोबाईलवर.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सर्वांनी पाण्याच्या प्रवाहापासून दूर राहावे. पाण्याची पातळी वाढत आहे, त्यामुळे कोणीही नदीजवळ जाऊ नये, तसेच नदीच्या किनाऱ्यावर जाऊ नये. सर्वांनी सतर्क राहा.